वळूयात नाशिककडे. नाशिककरांना दिलासा मिळालेला आहे. गंगापूर धरणामधून सोडण्यात येणारा येणारा पाण्याचा विसर्ग जो आहे तो घटलेला आहे, त्यामुळे नाशिककरांना दिलासा मिळाला आहे. नांदूर मधमेश्वर धरणातून जवळपास जायकवाडीमध्ये चौपन्न हजार घनफूट इतका पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत होता, मात्र आता हा विसर्ग जो आहे तो घटवण्यात आलेला आहे. शिवाय गंगापूर धरणामधून देखील विसर्ग सुरू होता, तर हा विसर्ग आता घटवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे हा नाशिककरांना एक मोठा दिलासा म्हणायला हवा. गोदापात्राने आपली इशारा पातळी ओलांडली होती आणि त्यामुळे तिथली मंदिरं देखील आजूबाजूची पाण्याखाली गेली होती. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटू, पाहूयात.
काल नाशिकच्या गंगापूर धरणातून आठ हजार क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग केल्याने गोदावरी नदीला पूर आल्याची परिस्थिती होती. मात्र काल रात्री पावसाने जे उसंत घेतल्याने आज सकाळी गंगापूर धरणाचा जो विसर्ग आहे तो अत्यंत कमी करण्यात आलेला आहे. दोन हजार क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याने आता गोदावरी नदी जी काल अत्यंत दुथडी भरून वाहत होती ते आता प्रवाह कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. पण अद्यापही जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात गोदावरी नदीमध्ये आहे. अनेक जे छोटे मोठे मंदिरं आहेत या संपूर्ण रामकुंड परिसरातील ते अद्यापही पाण्याखाली आलेले आहेत आणि हे पूर पाहण्यासाठी नागरिकांची सुद्धा गर्दी या परिसरामध्ये आहे. काल जेव्हा आठ हजार क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग केला होता त्यावेळेस भुतंडे मारुतीच्या छातीपर्यंत हे पाणी आलेलं होतं. पण आज सकाळी या धरणातून पाण्याचा विसर्ग कमी केल्याने हे पाणी जे आहे गोदावरी नदीचं ते जे आहे ते हळूहळू कमी होताना आपल्याला बघायला मिळतोय. मागच्या दोन दिवसांपासून चांगला पाऊस नाशिक आणि परिसरामध्ये झालेले नाशिक जिल्ह्यातील पाणीसाठा जो आहे तो आता एकाहत्तर टक्क्यांवरती आलेला आहे. मागच्या आठवड्यापर्यंत हे पाऊस जे आहे ते नाशिकमध्ये पडत नव्हता, त्यामुळे पाणीसाठा अत्यल्प झालेला होता. पण मागच्या दोन तीन दिवसांपासून जो पाऊस झालेला आहे त्यामुळेच आता नाशिक जिल्ह्यातील पाणीसाठा एकाहत्तर टक्क्यांवरती आलेला आहे. गंगापूर धरण पंच्याऐंशी टक्के भरलेला आहे. त्यामुळे पाण्याची सुद्धा पिण्याच्या पाण्याची सुद्धा मुख्यतः हे चिंता मिटल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आज तरी गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग कमी केला असला तरी जर पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पाऊस वाढला तर अजूनही गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केला जाईल अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.